नमस्कार. गौरी देशपांडे यांच्या पाऊस आला मोठा या कथेचा आज आपण विचार करणार आहोत. गौरी देशपांडे या स्त्रीवादी लेखिका आहेत आणि त्यांनी ही जी कथा आहे ही स्त्रीवादाच्या अंगाने लिहिलेली कथा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. स्त्रीवादाच्या वाटेवरून जाणाऱ्या कोणत्याही आधुनिक मराठी साहित्यप्रेमी माणसाला गौरी देशपांडे हे जे नाव आहे हे टाळून चालता येणार नाही, पुढे जाता येणार नाही. कारण हा एक अपरिहार्य टप्पा असतो, कारण त्याचे लेखन कर्तृत्व व योगदानच तसं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कादंबरी असेल, कथा असेल, भाषांतर असेल, कविता, ललित लेखन अशा विविध माध्यमातून केलेला मुक्त संचार, वेगवेगळ्या रचनेचे प्रयोग या गौरी देशपांडे लेखिकेने केलेले आपल्याला दिसतात. विलक्षण मोहक भाषा, लेखणीचा धीटपणा अशा अनेक रास्त कारणांमुळे त्यांचं लेखन गाजलेलं आपल्याला दिसून येतं. आता संशोधक इरावती कर्वे ह्या गौरी देशपांडेंच्या मातोश्री आहेत. दिनकर धोंडो केशव कर्वे, धोंडो कर्वे किंवा डी डी कर्वे हे त्यांचे वडील आहेत आणि इंग्रजी व मराठीतील लेखिका त्यांच्या थोरल्या भगिनी, प्रसिद्ध समाजसुधारक व स्त्री स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते धोंडो केशव कर्वे हे डी डी कर्वे यांचे वडील म्हणजे गौरी देशपांडे यांचे आजोबा आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. समाज स्वास्थ्य या लैंगिक शिक्षण देणाऱ्या स्वातंत्र्यपूर्व काळातील मासिकाचे संपादक जे आहेत र धो कर्वे, तर हे गौरी देशपांडे यांचे सख्खे काका, म्हणजे गौरी देशपांडे यांचा सुधारकी कुटुंबामध्ये जन्म झालेला आपल्याला दिसतो. आणि गौरी यांचे ढगळ कुडते आणि आखूड केस, बिनधास्त वावर आणि सर्वसाधारण मराठी बायकांपेक्षा किंचित जास्त असलेली उंची अशा काही साहित्यबाह्य कारणांमुळेही मराठी जनांना त्या सर्व परिचित असलेल्या आपल्याला दिसतात. आता त्यांनी लिहिलेली ही जी कथा आहे ही एकोणीसशे नव्वद नंतरची कथा आहे. नातेसंबंधांचं चित्रण करणारी कथा आपल्याला या ठिकाणी दिसते. मानवी संवेदना, एकटेपणा, नात्यांचा ओलावा शोधण्याचा प्रयत्न या कथेमधून त्यांनी केलेला आहे. आणि मानसशास्त्रीय सिद्धांत, कारण मानसशास्त्रीय मानसशास्त्राचा त्यांचा चांगला अभ्यास आहे. कोरड्या नात्यात ओलावा शोधण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि मैत्रीला कुठेच बंधनं नसतात तर या वास्तवाची जाणीव त्यांनी करून दिलेली आपल्याला या ठिकाणी दिसते. तर स्त्रीवादाचा अंगीकार करणाऱ्या या गौरी देशपांडे यांचा जन्म एकोणीसशे बेचाळीस ला झाला. स्त्रीवादी लेखिका आहेत. कादंबरी, कथा, भाषांतर, कविता, ललित लेखन त्यांनी केले. रचनेचे अनोखे प्रयोग तर केलेच, पण विलक्षण आणि मोहक भाषेमध्ये हे सगळं लेखन केलं. त्यांच्या लेखणीचा हा धीटपणा हे सगळं आपल्याला या ठिकाणी बघावं लागतं. आणि घरामध्ये सुधारकी वातावरण असल्याचा हा जो प्रभाव त्यांच्या लेखनावर पडलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा प्रभाव आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे गौरी देशपांडे यांची पाऊस आला मोठा ही जी कथा आहे ही कथा महत्त्वाची ठरते, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. गौरी देशपांडे यांच्या आहे हे असं आहे या कथासंग्रहातील पाऊस ही कथा आहे. या कथेतील महत्त्वाचा त्रिकोण म्हणजे विदुराप्पा.
अमला उर्फ आम्ही आणि सावित्रीची ही कहाणी आहे. तीनच महत्वाची पात्र या कथेमध्ये आहेत. सावी एक व्यावहारिक आणि मुक्त मनाची अशी मुलगी आहे. आईच्या निधनाने काही फरक पडत नाही, कारण आपण व्यावहारिक आहोत. मृत्यू हा अटळ आहे आणि मृत्यूमुळे व्यावहारिक झालेल्या या सावीला काही फरक पडत नाही. हे सगळं कोणी सांगितलंय तर वडिलांनी तिला लहानपणापासून शिकवलं आहे. म्हणून तिला यापुढे कोणत्याही गोष्टीबद्दल वाईट वाटू नये असा निर्णय घेतला जातो. आणि एके दिवशी अचानक वडील लग्न करून येतात. आम्हीशी आप्पांनी लग्न केलेलं, दुसऱ्या आईला घरामध्ये आणलेलं, जिचं नाव अमला आहे. अमला अर्थात आम्ही ही आप्पांची दुसरी बायको आणि ती आप्पांच्या वर्गमित्राची मुलगी, सावित्रीची सावत्र आई. आणि सावित्रीला अर्थात सावीला सोबत होईल म्हणून आप्पांनी हे लग्न केलेलं आणि तिला घरामध्ये आणलेलं. तर असा हा कथेमध्ये नातेसंबंधाचा त्रिकोण आपल्याला दिसतो. तर बघा की कथेमधल्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या तीन व्यक्तिरेखा आहेत. आम्ही उर्फ अमला, सावी उर्फ सावित्री आणि आप्पा ह्या तीन व्यक्तिरेखा अतिशय महत्वाच्या आहेत. प्रारंभी दोघींमध्ये तसा जवळचा असा काही संबंध नाही. आम्ही वीस वर्षाची आहे आणि सावित्री पंधरा वर्षाची, पाच एक वर्षाचा चार पाच वर्षाचा फरक त्यांच्यामध्ये आहे. गोरी, हडकुळी, नाकीडोळी नीट, मानवर करून न बघणारी, हात न उगारणारी, आवाज न चढवणारी, स्वभावाने गरीब, शांत अशी अबोल ही जी आम्ही आहे. पण सावी हिच्या विरोधात आप्पांचं तर फिरतीचा व्यवसाय असल्यामुळे, नोकरी असल्यामुळे ते बाहेर असायचे, पैसा अडका घरामध्ये भरपूर आहे. पण आप्पा जे आहे ते आप्पा बाहेर असतात आणि घरामध्ये बोलणं, नात्यांचा ओलावा आपल्याला दिसत नाही. आता सावी आहे पंधरा वर्षाची. तिने पंधरा वर्षाची असताना आप्पांनी पुनर्लग्न केलं. लग्न का केलं हा या सावीला पडलेला प्रश्न आहे. आणि सावित्रीला पडलेला हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर सावीला कथेच्या शेवटी मिळतं. माझ्या वडिलांची पत्नी अशी कशी असू शकते हा एक प्रश्न तिला पडतो. आणि त्यांनी मला न विचारता का लग्न केलं, तर अशा अनेक प्रश्नांच्या आत्म्याच्या मनामध्ये या सावित्रीच्या मनामध्ये उद्भवतात, जे सावी मनामध्ये ठेवते. वडिलांच्या अशा व्यावहारिक वृत्तीमुळे सावी त्यांच्यापासून मानसिकरित्या दूर जाते. आप्पा आणि सावित्रीमध्ये सतत वादविवाद होतात आणि आम्ही शिकलेली नसल्याने सावीच्या खोलीमध्ये तिच्याबरोबर जुने कपडे दुरुस्त करत बसणं, दोघीमध्ये मैत्री नाही किंवा शत्रुत्व पण नाही. दोघांची बघा की कधी फारशी आम्ही बोललेली नाही, बागेत फिरली नाही. म्हणजे सावी आणि आम्ही यांचा हा या ठिकाणचा जो आपल्याला वातावरणातला फरक दिसतो की सावी मोकळ्या मनाची आहे आणि आम्ही मात्र सगळं काही मनात ठेवते, बोलत नाही, संवाद नाही. पाच वर्षाचा फरक त्यांच्यामध्ये आपल्याला दिसतो आणि आम्हीचा जो संयतपणा आहे, सावीचा मोकळेपणा आहे, ते सगळं या कथेमध्ये आपल्याला दिसतं. सावी कॉलेजला जाते, सावी वाचते, त्याचं त्या आम्हीला कौतुक वाटतं. तिचं खेळणं असेल, पोहणं असेल, भराभर इंग्रजी बोलणं असेल, मुलांसारखे केस कापणं असेल किंवा मोठी असून सुद्धा झगे घालणं याचं आम्हीला अप्रूप वाटतं. सावी कॉलेजला जाते आणि दोघींमधला जो काही संबंध आहे तो संपुष्टात येताना आपल्याला दिसतो. जेवायला फक्त ती घरी येते, बाकी तिचा सगळा वेळ मित्र मैत्रिणी, सभा संमेलनं, सहली खेळांमध्ये जाऊ लागतो. सावी मित्र मैत्रिणींना घरी आणत असे आणि ओळख करून देताना ही माझी सावत्र आई अशी ओळख करून देत असेल, जाणीवपूर्वक अशी ओळख करून देत असे. सावीने जेव्हा सायकोलॉजी विषय घेतला तेव्हा ती या रिलेशनशिपचा विचार करायला लागली आणि मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे सगळं उलगडायला उलगडायचा प्रयत्न ती करायला लागली. नंतर काय झालं, कॉलेज पूर्ण झाल्यावर पुढच्या शिक्षणासाठी सावीने मुंबईला जायचा आग्रह धरला आणि सावी मुंबईला जाते. सावीचा घराशी आणि घराचा सावीशी कोणताच संपर्क झालेला नाही. पुढील अभ्यास करण्यासाठी ती जेव्हा मुंबईला जाते त्यावेळेला ती आम्हीला विसरून जाते आणि एके दिवशी आम्ही आप्पा गेल्याची बातमी घेऊन येते. आता आम्ही आणि आप्पा यांच्यातलं रिलेशन जर आपण बघितलं तर आमला उर्फ आम्ही आप्पांची दुसरी बायको आहे. आप्पांच्या वर्गमित्राची मुलगी आहे. एकाकी आजारी असणारी आम्ही तिला आधार द्यावा आणि आधार देताना लोकांनी आपल्यावर टीका करू नये म्हणून तिच्याशी ते लग्न करतात आणि हे तिला स्वीकारलेलं सावीला नंतर कळतं. सावित्रीला सोबत होईल असंही त्यांना वाटतं आणि आप्पा गेल्यानंतर आम्ही जेव्हा सावित्रीकडे जाते तेव्हा या सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो आणि आम्हीला असलेला आजार जेव्हा सावीला कळतो तेव्हा ही जी सावी आहे ही हे सगळं जे आहे ते सगळं तिच्या मनामध्ये येतं आणि त्याचा विचार करते आणि तिथेच या आम्हीचा सुद्धा मृत्यू होताना आपल्याला दिसतो. म्हणजे दोन वर्षांनी आप्पा गेल्यानंतर आम्ही सावीकडे गेली तेव्हा वडील गेल्याचं कळतं सावीला आणि ते गेल्याचं सुद्धा पंधरा दिवसानंतर कळतं. सुरुवातीला तिला हळहळ वाटते, पण आम्ही सांगते की आप्पांची सर्व इस्टेट तुझ्या नावावर केलेली आहे, मृत्यूपत्र करून ठेवलेलं आहे, काही शेअर्स माझ्या नावावर केलेले आहेत पण ते पण तुलाच मिळणार आहेत आणि मला फक्त तुझ्या घरी राहू दे. आणि सावी सुद्धा तिला घरामध्ये राहू देते. हळूहळू आम्हीही घरात रुळते आणि सावीच्या वागण्यामध्ये बोलण्यात जो फरक फारसा बदल झालेला नसतो, ती व्यवस्थित त्या घरामध्ये राहताना आपल्याला दिसते. आता कौटुंबिक जे नातेसंबंध आहेत ते नातेसंबंध आपल्याला या ठिकाणी बघणं गरजेचं ठरतं. ही कथा आप्पा, आम्ही आणि सावित्री भोवतीच फिरताना आपल्याला दिसते. या तिघांभोवतीच, या तिघांच्या कुटुंबामधलेच हे सगळे नातेसंबंध उलगडते. जगण्यातल्या नात्यांच्या वर्तनाचं रहस्य शोधण्याचं काम करते. आम्ही आणि सावित्रीचं नातं उलगडण्याचा प्रयत्न करते. खरे तर आम्ही आयुष्यभर आप्पा आणि सावित्रीतील दुरावा कमी करण्याचा प्रयत्न करत असते. आम्ही ही सावित्रीपेक्षा काही वर्षांनी मोठी, पण तरीही आप्पांनी तिला घरामध्ये आणलेलं लग्न करून सामाजिक भान जपलेलं आहे. स्त्रीला समाजात जगताना कोणत्या ना कोणत्या नात्याचं लेबल द्यावं लागतं आणि हे लेबल आप्पांनी सावित्रीला दिलेलं आहे. समाज विना नात्याने स्त्रीला जगू देत नाही, नाहीतर अनेक शंका व संशय घेऊन तिला जगणं असह्य करतो. म्हणून आप्पा या शक्यतांचा विचार करून आम्हीशी लग्न करतात. आम्हीला ल्युकेमिया नावाचा आजार आहे आणि तो आजार असल्यानं तिला स्वतःला आणि आप्पांना सुद्धा हे माहीत होतं, तरी आम्हीला आधार आणि सावीला मैत्रीण या भावनेने आप्पांनी लग्न केलेलं आहे. आणि हे आपल्या मृत्यूसमी आम्ही सावीला सांगते. हे सत्य समजल्यानंतर सावीला अपराधीपणाची जाणीव होते. आम्हीला ल्युकेमिया असल्याने आपल्याला माहीत नव्हतं आणि मला हे कोणी सांगितलं का नाही या प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे असतं. आपल्या त्यावेळेच्या वागण्याने सावीला वाईट वाटतं, पण पश्चातापाशिवाय नंतरच्या काळामध्ये ती काही करू शकत नाही, कारण हे सारं सत्य सांगितल्यानंतर आम्हीचं निधन होतं. या कथेत आप्पा आणि आम्ही या दोघांच्या मृत्यूची तुलनाही एका अर्थाने दर्शवलेली आपल्याला दिसते. शिक्षण तुम्हाला ज्ञान, बुद्धी, पैसा आणि स्टेटस देतं, पण मूल्यवर्धक जगायला नातं शिकवतं. अनुभवातून आलेलं शहाणपण हे शाश्वत असतं आणि ते आम्हीकडे असतं. तिने वाट्याला आलेलं जगणं निमूटपणे स्वीकारलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतं. हे कथेचं वेगळेपण जर आपण बघितलं तर आपल्याला हेच लक्षात येईल की चाकोरीबद्दल लेखन या ठिकाणी लेखकीने लेखिकेने केलेलं आहे आणि वाट्याला आलेलं जगणं कसं ही सावित्री स्वीकारते आहे. वास्तव तिला माहीत आहे तरी ती शांत आहे, कुठलाही त्रागा करत नाही. सावित्री मात्र तिची आप्पांना असलेली काळजी समजून न घेता मनाप्रमाणे वागत राहते. आपले वडील जाऊन पंधरा दिवस होतात तरी सुद्धा आपल्याला कळवलं जात नाही. यामुळे सावित्री आयुष्यात प्रथम हळवी होताना दिसते. येथे नात्यांचा एक प्रकारे कसा विजय होतो हे लेखिकेने दाखवलेलं आहे. माणसांनी बांधलेले आराखडे चुकू शकतात हे आपण समजून घ्यायला हवं, ही कथा शिकवते आणि हे शहाणपण आम्ही जाताना सावीला देऊन जाते. दोघांच्या जाण्याने हतबल, अस्वस्थ आणि अगणिक झालेली अगतिक झालेली ही सावी एकटी पडते. ज्यावेळेस आम्ही जाते त्यावेळेस मात्र सावी कधी नव्हे इतकी दुःखी होते, आकांत करते. म्हणजे कथा शेवटी आपल्याला विचार करायला भाग पाडते. सावीबरोबर आपल्या मनातही विचार आणि चिंतनाचा मोठा पाऊस पडतो आणि आम्हीचा मृत्यू होण्यापूर्वीचा तिच्याशी झालेला शेवटचा संवाद सावीचं आयुष्य बदलवतो. व्यावहारिक राहून आपण किती संबंध गमावतो याचा विचार सावी करायला लागते. हेच कथेचं या ठिकाणी वेगळेपण असलेलं आपल्याला दिसून येतं. तर अतिशय वस्तुनिष्ठपणे कोरड्या नात्यांमध्ये कसा ओलावा निर्माण करायचा हे या कथेमध्ये आपल्याला दिसतं. वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर कोरडेपणाने निर्णय कसे घेतले जातात आणि भावनांची भूक काय असते याचं सुद्धा चित्रण या कथेमध्ये आपल्याला दिसतं. आणि नात्यांचा ओलावा प्रत्येक माणसाला हवा हवासा असतो. माणूस काही यंत्र नाही, तर तो माणूस आहे आणि त्याला नात्यांचा ओलावा हवा आहे. मैत्रीला कुठलंही बंधन नाही. एक वेगळा विषय या ठिकाणी घेतलेला आपल्याला दिसतो. तर ही जी कथा आहे ही कथा गौरी देशपांडेंनी त्यात वेगळा विषय घेऊन मानसशास्त्रीय दृष्ट्या आकलन केलेलं आहे. नातेसंबंध, इंग्रजी शब्दांचा भरणा, मानसशास्त्रीय सिद्धांत यांचा उल्लेख, स्त्रीचं बिनधास्त जगणं, समाजाची पर्वा न करता जगणं, आपले निर्णय आपण घेणं, या गोष्टी त्यात येतातच. कथेतील भाषा सुद्धा काही प्रमाणात अगदी सडेतोड आणि वाद निर्माण करणारी आहे आणि विचारांची कल्पना स्पष्ट करून देणारी सुद्धा आहे. कथेतील संवाद अनेक प्रसंगांचा प्रसंगांना जन्म देणारे आहे आणि वादविवादातूनच प्रसंगांची निर्मिती होते. यामुळे कथेला गती येते आणि कथा पुढे सरकते. गौरी देशपांडे यांच्या कथांचा गाभा हाच मुळी स्त्रीविषयक आणि एकूणच माणूसपणाविषयीची तळमळ असणार आहे. त्यांच्या कथेत येणाऱ्या माणसाचा जगण्याचा संदर्भ जेवढे विचार करायला लावतो तितकाच त्यांनी धीटपणे केलेली जी मांडणी आहे ती आपल्याला आत्मपरीक्षण करायला भाग पाडते. जगण्यातले खरे खुरे संदर्भ जे असतात ते गौरी देशपांडे यांनी कथेमध्ये मांडलेले. आज नात्यांविषयी मोकळेपणाने बोलू पाहणाऱ्यांसाठी गौरी देशपांडे यांनी त्या काळात अशा मोकळा आशय आणि विषयाच्या कथा मांडून पार्श्वभूमी तयार करून दिलेली आहे. गौरी देशपांडे या चाकोरी बाहेर लेखन करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या लेखिका आहेत. जगण्याकडे त्यातल्या विसंगी विसंगती जी आहे त्याच्याकडे तिरकसपणे बघण्याची अलौकिक दृष्टी या गौरी देशपांडे यांना लाभलेली आहे. त्यामुळे त्यांच्या कथेचा गाभा हा संपूर्ण वास्तव जीवनावर बेतलेला आहे. म्हणूनच ही कथा समकालीन कथा आहे आणि काही संबंध हे जन्मापासूनच असतात आणि जन्मापासून असणाऱ्या या संबंधांना आपण नाकारू शकत नाही. अतिशय वेगळा महत्त्वाचा विषय या कथेमध्ये रेखाटण्याचं काम केलं आणि वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर कसे निर्णय घ्यावे लागतात आणि त्याचे कसे परिणाम होतात, मैत्री असेल किंवा भावनेला वय, लिंग, आर्थिक, सामाजिक परिस्थिती किंवा कोणतीही भावबंधने नसतात, हे सुद्धा ही कथा अधोरेखित करते. एक वेगळा विषय मांडण्याचं काम या ठिकाणी लेखिकेने केलेलं आहे. तर अशा प्रकारे ही जी कथा आहे अतिशय महत्त्वाची कथा आहे आणि या कथेवर आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. धन्यवाद.